लक्षवेधी पालखी मिरवणुकीने जनशांती धर्म सोहळ्याचा उत्साहात प्रारंभ. परमपूज्य शांतिगिरीजी महाराजांच्या उपस्थितीत आठवडाभर भरगच्च कार्यक्रम. कठोर तपस्वी, निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या 35व्या पुण्यस्मरण सोहळ्याचा शुभारंभ जय बाबाजी अशा प्रचंड जयघोषात व लक्षवेधी पालखी मिरवणुकीने करण्यात आला. उत्तराधिकारी अनंत विभूषित महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने व प्रमुख उपस्थितीत ओझर येथील जनशांती धाम येथे 5 ते 12 डिसेंबर दरम्यान या भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास महामंडलेश्वर स्वरूपानंदजी महाराज यांचीही उपस्थिती लाभली आहे. त्यांनी शांतिगिरीजी महाराज यांच्या सद्गुरू कार्याचा गौरव केलाय. जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या परंपरा अद्वितीय व अतुलनीय आहे. समाजासाठी या परंपरा अत्यंत महत्त्वाच्या आहेत, असेही महामंडलेश्वर स्वामी स्वरूपानंदजी महाराज यावेळी म्हणाले. प्रारंभी पालखी पूजन, संत ब्राह्मण अतिथी पूजन संपन्न झाले. मौनव्रताचा प्रारंभ यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू महाराज यांनी केले. यावेळी आश्रमीय संत, हजारो साधक तसंच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली दुनियादारीसाठी अमर आढाव, ओझर.